अध्याय 25. देवी सहस्त्रनाम. श्री महालक्ष्मीचे सहस्त्रनाम स्तोत्र गीर्वाणवाणी संस्कृत भाषेत आहे. याच्या आदिस्थानी महालक्ष्मीचे नाम तर अंती प्रणवाचे नाम आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी या सहस्त्रनामाने तिचे स्तुतिस्तवन केले. ती त्यांच्यावर प्रसन्न झाली. म्हणाली, हे देवगण हो, तुमच्या स्तोत्र गायनाने मी संतुष्ट झाले आहे, तरी तुम्ही इच्छित वर मागा. तीनही देव म्हणाले, हे देवी जगन्माते, आम्हा तिघांचीही ईश्वराशी अभेद व्हावा, ईश्वराशी एकरूपता व्हावी. जे लोक तुझ्या सहस्त्रनामांचे पठण श्रवण भक्तिभावाने करतील त्यांच्या दुःख दारिद्र्याचा नाश होवो, आरोग्य लाभो, संकटाचे निवारण होवो, साम्राज्य प्राप्ती होवो, स्वराज्य वैराज्य पदवी लाभो आणि तारकोपदेश यांचाही लाभ होवो. यावर महालक्ष्मीने तथास्तु म्हणून अभिवचन दिले आणि क्षणार्धात अंतर्धान पावली. ऋषीजनांना सनतकुमार सांगते झाले, जरी तुम्ही योगीजन असला तरी हे सहस्त्रनाम सर्वदा म्हणा. याने दारिद्र्य व भवरोग निसंशय जातील. अष्टमी, चतुर्दशी, नवमी, विशेष करून पौर्णिमा, अमावस्येला जो म्हणेल त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील. जो नित्य नेमाने म्हणेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मात्र आदी अंती शतवार मूळ मंत्र जपावा. मूलमंत्रसुद्धा गुपित आहे, तुमच्या पुढे सादर करतो. अ क च ट त प य श असे अष्टवर्गशास्त्रात प्रसिद्ध आहे. अष्टम अक्षर श, सप्तम वर्गातील द्वितीय रेपू अक्षर, अथर्व स्वर म्हणजेच इकार, स्वकलनाद म्हणजेच अनुस्वार या चार वर्णांचे क्रमाने मिश्रण केले असता श्री हा महालक्ष्मीचा बीजमंत्र तयार होतो. या बीजमंत्राची योजना करून त्याला चतुर्थ्यत महालक्ष्मी हे पद जोडावे. मग हा बीजमंत्र उच्चारावा. ते बीज नमः पल्लवयुक्त करावे. पुन्हा चतुर्थ्यत चतुर्थ्यत महालक्ष्मी पदाची योजना करावी, म्हणजे हा मंत्र अष्टाक्षरी होतो. याच्या आधी प्रणव लावून श्री महालक्ष्मीचे ध्यान करून त्याचा 13 सहस्त्र वेळा जप करावा, म्हणजे एक पुरश्चरण पूर्ण होते. असे पुरश्चरण प्रथम करावे. नंतर रोज या बीजमंत्राचा आदी अंती 108 वेळा जप करून सहस्त्रनामाचे पठण करावे. या मंत्राचा छंद अमर, क्रम त्रिष्टुप, ऋषी ब्रह्मा आणि देवी महालक्ष्मी आहे. नमः आदी स्थानी आणि अंती फट हे महापल्लव बीजाला एक एक पल्लव लावून षडंग न्यास करावा. या स्वयंसिद्ध मंत्राला अरिमंत्रकदिक दोष नाही. या मंत्राची दीक्षा सद्गुरूच्या मुखातून मिळाली तरच हा सफळ होईल, अन्यथा नाही. याच्या जपामुळे दारिद्र्यनाश, पापनाश होऊन मोक्षपदाची प्राप्ती होते. या सहस्त्रनामांची पोथी ज्या स्थळी असेल त्या घरात लक्ष्मीचा निवास राहील. त्या ठिकाणी अग्नी, सर्प, चोर यांपासून कोणालाही भय नाही. या पोथीची जो रोज भक्तिभावाने पूजा करेल त्याला स्त्री, पुत्र, धनधान्य लाभून त्रैलोक्याचे राज्य प्राप्त होईल.